नमस्कार मित्रांनो, मी Chandrashekhar Gangan यूट्यूबवरील माझ्या या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. तर मी आणि माझी पत्नी आम्ही आज निघालो आहोत कोल्हापूरला. तर कोल्हापूरला जाण्याचं प्रयोजन काय आहे ते माझी पत्नी सांगेल.
हां, आज आम्ही कोल्हापूरला चाललो आहे कारण आमच्या मोठ्या बाप्पांचा पुण्यतिथी दिवस आहे आणि त्यानिमित्त गुरु आराधना हा कार्यक्रम तिकडे आहे. तो साजरा करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही चाललो आहे कोल्हापूरला.
तर मी देखील माझ्या पत्नीबरोबर त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी जात आहे. तर आमचा प्रवास असणार आहे शिव छत्रपती शिवाजी टर्मिनल ते कोल्हापूर स्टेशनपर्यंत धावणारी गाडी क्रमांक एक सात चार एक एक महालक्ष्मी एक एक्सप्रेसने आमचा हा प्रवास आहे. मी ह्या प्रवासाचा जो काय अनुभव आहे तो मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे आणि मी देखील ह्या कोल्हापूर एक्सप्रेसने पहिल्यांदाच प्रवास करणार आहे. आणि आमच्याबरोबरच माझ्या मिसेसची आत्या देखील येणार आहे आणि ती नायगाववरनं येणार आहे. मीरा रोड स्टेशनला जाऊन तिथून दादरला आणि मग दादरवरनं कोल्हापूरला असा आमचा प्रवास असणार आहे. चला मंडळी, आता रिक्षात बसलोय, आता डायरेक्ट मीरा रोड स्टेशन. मित्रांनो, आम्ही मीरा रोड स्टेशनला आलोय आणि माझ्या मिसेसची आत्या पण आलेली आहे. तर मित्रांनो, दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सात दिवस आणि वर्षाचे बाराही महिने वर्दळीचं ठिकाण असलेलं हे दादर. आणि दादर मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेला जोडणाऱ्या ब्रिजवर आता आम्ही आहोत. आता आठ वाजलेत आणि आमची महालक्ष्मी एक्सप्रेस जी आहे ती प्लॅटफॉर्म क्रमांक दहावर येणार आहे. मित्रांनो, गाडी वेळेवर सुटले, साडेआठ झालेत, भूक पण लागले. पहिला आपण पोटपूजा करून घेऊया. घरातूनच चपाती आणि भाजी आणलेली आहे. आधी पोटोबा मग विठोबा.
तिकीट नाही आहे.
हम्म. वा, बटाट्याच्या काचऱ्या झकास. मुगाची सुकी भाजी.
अगं तुझ्या गरम होत्या ना चांगल्या.
छा.
मला हे नंतर
हा. म्हणजे जेवायला खास घरात आणले. चपात्या भरपूर आहेत ना, चपात्या घ्या. काचऱ्या एकदम उत्तम. हॅलो, पोटपूजा झालेली आहे आणि आता ठाणं येईल. दादर ते कोल्हापूर हा प्रवास जवळजवळ सव्वा पाचशे किलोमीटरचा आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी जवळजवळ अकरा तास लागतात. आता आपली गाडी आली आहे ठाणे.
मित्रांनो, महालक्ष्मी एक्सप्रेस ही भारतीय रेल्वेची एक एक्सप्रेस ट्रेन असून ती छत्रपती शिवाजी टर्मिनल ते कोल्हापूर दरम्यान धावते. छत्रपती शिवाजी टर्मिनल ते कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराज टर्मिनलपर्यंत ट्रेनचा क्रमांक एक सात चार एक एक असून छत्रपती शाहू महाराज टर्मिनल ते छत्रपती शिवाजी टर्मिनलपर्यंत ट्रेन क्रमांक एक सात चार एक दोन म्हणून धावते. छत्रपती शिवाजी टर्मिनलवरून महालक्ष्मी एक्सप्रेस रात्रो आठ वीसला सुटून ती दादर, ठाणे, कल्याण, कर्जत, पुणे, सातारा, कराड, टकरी, किर्लोस्करवाडी, सांगली, मिरज, जयसिंगपूर, हातकणंगले अशी स्टेशनं घेत सकाळी सात वीसला कोल्हापूरला म्हणजेच छत्रपती शाहू महाराज टर्मिनलला पोहोचते.
या गाडीला A C first class, A C two tier, A C three tier, sleeper class व जनरल डबे आहेत. या गाडीला पेंट्री कार नाही, परंतु रेल्वेतर्फे डब्यामध्ये केटरिंगची सुविधा पुरवली जाते. छत्रपती शिवाजी टर्मिनल ते कोल्हापूरपर्यंतचे ए सी फर्स्ट क्लासचे तिकीट अंदाजे रुपये दोन हजार पंधरा, A C two tier sleeper क्लासचे रुपये एक हजार दोनशे वीस, ए सी थ्री टियर रुपये आठशे पंधरा, स्लीपर तीनशे पाच व सेकंड क्लासचे तिकीट रुपये एकशे ऐंशी आहे. I R T सीच्या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन तिकीट बुकिंग करू शकता. मित्रांनो, एकोणीसशे एकाहत्तरच्या आधी मुंबईवरून सलग कोल्हापूरला जाण्यासाठी ट्रेन उपलब्ध नव्हती. मुंबईवरून मिरजला उतरून तेथून मिरज ते कोल्हापूरपर्यंत मीटर गेज ट्रेनने कोल्हापूरला जायला लागायचं. एकोणीसशे एकाहत्तरला मिरज ते कोल्हापूर ब्रॉडगेज रेल्वे लाईन कार्यान्वित झाली आणि मुंबईवरून कोल्हापूरला सलग जाणारी महालक्ष्मी एक्सप्रेस सुरू झाली. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामुळे या गाडीला महालक्ष्मी एक्सप्रेस हे नाव देण्यात आले.
Express train arrived on platform number one is one seven four one one C गाडी on platform number one.
खंडाळा घाटातून रात्रीच्या काळोखात दिसणारं खोपोली शहर. रेल्वे लाईनच्या समांतर असणारा हा मुंबई पुणे जुना राष्ट्रीय महामार्ग. पर्यटकांच्या पसंतीचं महाराष्ट्रातील हे पर्यटन स्थळ लोणावळा. त्या इथली चिक्की प्रसिद्ध आहे.
तर मित्रांनो, बारा वाजले आणि आता फार झोप येते. तर अजून पुणं आलं नाही. खरं तर बारा दहाला आपली ट्रेन पुण्याला पुण्याला असायला हवी होती. ठीक आहे, काही कारणास्तव ती लेट झाली. तर आता आपण झोपूया. चला, शुभरात्री.
शुभप्रभात मित्रांनो. आता मिरज आले, सहा एकवीस झाले. आता एक तासात आपलं कोल्हापूर येईल. चला, मिरजवरनं आपण प्रस्थान केलेलं आहे. आता जयसिंगपूर, नंतर हातकणंगले आणि मग कोल्हापूर. मिरज सांगली जिल्ह्यातील एक महत्त्वाचे शहर. मिरज शहर हे विविध प्रकारच्या तंतुवाद्यासाठी प्रसिद्ध आहे. शुभप्रभात. झोप झाली का व्यवस्थित? झाले. आत्या झोपलेले आहेत.
बाहेर पाऊस आहे आणि गारवा पण छान आहे.
सहा चाळीस झालेले आहेत आणि जयसिंगपूर स्टेशन आलेले आहे. चला आता जयसिंगपूरवरून प्रस्थान. हातकणंगले रेल्वे स्टेशन आलेलं आहे. पावसाळ्यात धावत्या ट्रेनमधून दिसणारा हा कोल्हापुरातील हिरवागार निसर्ग. प्रवासात हा हिरवागार निसर्ग पाहताना आपला प्रवासातील थकवा कुठल्या कुठे पळून जातो हे आपल्याला कळतच नाही. कोल्हापूरची जीवनदायिनी पंचगंगा नदी. पंचगंगा नदीचं हे विहंगम दृश्य. हीच पंचगंगा नदी पुढे कोल्हापूर जिल्ह्यातील नरसोबाची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीला जाऊन मिळते आणि याच पवित्र संगमाच्या ठिकाणी श्री दत्तगुरूंचे अवतार श्री स्वामी नृसिंह सरस्वती यांचे पवित्र तीर्थस्थळ आहे. पंचगंगा नदीच्या पाण्यावरती दूरवर पसरलेली ही ऊसाची शेती.
कोल्हापूर स्टेशन ये. सुखरूप कोल्हापूरला आपण आलेलो आहोत. साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेलं अंबाबाई देवीचे पवित्र स्थान असलेलं कोल्हापूर शहरातील श्री छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकाचा हा परिसर.
चला चला आता रिक्षा करून कणेरी मठाकडे.
सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः. राजाधिराज राजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः.
चला बोला काडसिद्धेश्वर महाराज की जय.
महाराज की जय.
तर आता आपण आलो आहोत जुना पुणा बेंगलोर हायवे.
जुन्या पुणे बेंगलोर महामार्गावरील असलेलं कोल्हापूर शहरातील हे शिवाजी विद्यापीठ. याची स्थापना अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट साली त्या काळचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते झाली. यशवंतराव चव्हाण आणि बाळासाहेब देसाई यांनी या विद्यापीठाची स्थापना करण्यात पुढाकार घेतला.
तर मठाच्या तिथे तर जायचं आता.
तर मित्रांनो, आमचा मुंबई ते कोल्हापूर आणि कोल्हापूर ते सिद्धगिरी मठ हा प्रवास आमचा संपन्न झालेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कळवा आणि पुढचे व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि आपल्या कुटुंबाची देखील.